नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
पुणे गुन्हे 4ने अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या आरोपींची अंगझडती, घरझडती आणि वाहन झडती घेऊन अंमली पदार्थांची विक्री व सेवन करणाऱ्या 6 आरोपींवर 4 गुन्हे दाखल करून 4 किलो गांजा केला जप्त. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुणे शहर बाणेर पोलिसांनी अंमली पदार्थ गांजा विक्री करणाऱ्या 2 इसम रवी वर्मा व कौशलेंद्र वर्मा यांच्यावर केली कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. ऑपरेशन प्रहार अंतर्गत अकोला येथील पातूर पोलिसांनी अवैध गावठी दारू हातभट्टीवर रेड टाकून एकूण 66,500 रुपयांचा मुद्देमाल केला नाश. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला पोलीस अधीक्षक श्री अर्जित चांडक यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारीवर आळा ठेवण्यासाठी 2पेक्षा जास्त गुन्ह्यांमध्ये सामील असणाऱ्या एकूण 275 गुन्हेगारांशी केला थेट संवाद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. शासनाकडून प्रतिबंधित सुगंधित तंबाखूजन्य पान मसाला वाहतूक करणाऱ्या आरोपी विनोद काळे याच्यावरती स्थानिक गुन्हे शाखा अमरावती यांची धडक कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अमरावती येथील चांदूर रेल्वे पोलिसांची अवैध अंमली पदार्थ गांजाची तस्करी करणारे आरोपी यश लाहे व फिरोज सय्यदवर बेधडक कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. 30 लिटरच्या 6 काळ्या रंगाच्या रबरी ट्यूबमध्ये गावठी हातभट्टीची दारू वाहतूक करणाऱ्या आरोपी अक्षय डोमू चुर्व यांच्या अमरावती येथील शिरसगाव कसबा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. प्रेस क्लब कल्याण आयोजित कार्यक्रमात डिजिटल युगात नागरिकांनी सतर्क राहण्याचे पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे यांच्याकडून विशेष आवाहन. प्रतिनिधी डोंबिवली विश्वनाथ शेनाय. मनोर पोलीस व वाहतूक पोलीस यांच्याकडून ग्रामीण रुग्णालयात केळी व बिस्किटांचे वाटप. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. पालघर जिल्ह्यातील बोईसर येथे भर बाजारात रेल्वे पोलीस कॉन्स्टेबलवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना कायम रस्त्यावर उतरणार असल्याचं या माध्यमातून आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.